तुमच्या हातात पैसे राहत नाही असं तुम्हाला वाटतंय का? हातात पैसा टिकावा यासाठी 5 नियम पाळा. कोणते आहेत ते 5 नियम? पहिला नियम म्हणजे संध्याकाळी 6:30 ते 7:30 ही घरात लक्ष्मी येण्याची वेळ असते. या वेळेला कधीही घरात वादविवाद, भांडणं होऊ देऊ नका. उपाय नंबर 2, संध्याकाळच्या या वेळेला नखही काढू नये आणि केसही कापू नये. उपाय नंबर 3, संध्याकाळच्या या वेळामध्ये मीठ आणि तेल कुणालाही उसणं देऊ नये. नियम नंबर 4, संध्याकाळच्या या वेळेला देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावावा, नामस्मरण, जप किंवा आपली नित्याची उपासना अवश्य करावी. आणि उपाय नंबर 5, या संध्याकाळच्या वेळेमध्ये कोणालाही जामीन राहू नये. मित्रांनो, फक्त 50 सेकंद द्या आणि तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या समस्या सोडवा. कशा? कारण आता मी स्तोत्रांची एक यादी सांगणार आहे. त्यापैकी कुठलंही एक स्तोत्र निवडून जर तुम्ही नियमित ते श्रद्धा भक्तीने म्हणत गेलात तर तुमच्या आर्थिक अडचणी असू द्या, प्रापंचिक समस्या असू द्या, कर्जबाजारीपणा असू द्या किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या समस्या असू द्या, त्या लगेच सुटतील. खास करून पैशांची समस्या झटपट दूर होईल. स्तोत्रांची यादी ऐका. व्यंकटेश स्तोत्र, ऋणमोचक मंगल स्तोत्र, महालक्ष्मी कवच, गणेश कवच, श्री सूक्त, महालक्ष्मी अष्टक, नवनाथ भक्तिसार दुसरा अध्याय, दत्तप्रभूंची करुणा त्रिपदी आणि शिवकवच. या स्तोत्रांपैकी कुठलंही एक स्तोत्र जे तुम्हाला सोपं वाटेल ते नियमित म्हणा आणि चमत्कार बघा.